देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या 9 जानेवारी रोजीच्या सोलापूर दौऱ्यावर लाखो रुपयांचा खर्च करण्यात आलाय. 70 मिनिटांच्या या दौऱ्यासाठी पहा किती झाला खर्च. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यावर महापालिकेने 94,23,000 रुपये खर्च केले आहेत. 70 मिनिटांचा हा दौरा असला तरी महापालिकेने मुक्त हस्तपणे या दौऱ्यावर खर्च केल्याचे दिसून येते. या कार्यक्रमाचे निवेदन करणाऱ्या मुंबईच्या मानसी सोनटक्के यांना तब्बल 30,000 रुपयांचे मानधन देण्यात आले आहे. शिवाय 2 दिवस 5 स्टार हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था करण्यात आली. हा आहे खर्चाचा लेखाजोखा. महापालिकेने नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावर केलेले तपशीलवार खर्च. पार्क स्टेडियम रंगवण्यासाठी 5,70,000 रुपये, मंडप, खुर्च्या, बॅरिगेटिंग करणे, साऊंड व्यवस्थापनासाठी 45 लाख रुपये अशा 17 प्रकारच्या कामांचा समावेश आहे. 4 पुतळा ते जलतरण तलाव, होम मैदान ते फडकुले सभागृह, डफरीन चौक ते महापौर निवास, रामलाल चौक, सरस्वती चौक या ठिकाणी रस्ते करण्यासाठी 19,44,000 रुपये खर्च झाले आहेत. होटगी रोड महिला हॉस्पिटल ते पटवर्धन चौक मार्गावरील पॅच वर्क करण्यासाठी 5,90,000 रुपये खर्च झाले आहेत. पार्क स्टेडियमला पांढरा रंग देण्यासाठी 5,70,000 रुपये खर्च झाले आहेत. जाहिरात, होर्डिंग्ज, कमानी बसवण्यासाठी 5,63,000 खर्च झाले आहेत. विविध भिंतींवर रंग मारण्यासाठी 2,47,000 तर क्लब हाऊस व 4 पुतळा या ठिकाणी रंगरंगोटीसाठी 1,85,000 खर्च झाले आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान व इतरांच्या चहापानावर 77,000 खर्च दाखवण्यात आला आहे. पार्क स्टेडियममध्ये स्टेज, मंडप, खुर्च्या, साऊंड सिस्टीम, बॅरिगेटिंग यावर 45,68,000 खर्च झाले आहे. पार्क स्टेडियमसह शहरात फलक बसवण्यावर 36,000 तर विमानतळ ते 4 पुतळा या मार्गावर बॅरिगेटिंग करण्यासाठी 4,30,000 खर्च झाले आहे. होम मैदानावर पत्रा पार्टिशन करणे यासाठी 1,30,000 तर पार्क स्टेडियममध्ये वायरिंग करण्यासाठी 25,000चा खर्च झाला आहे. होम मैदान आणि नाथकोट प्रशाला येथे टँकरने पाणी मारण्यासाठी 17,000चा खर्च झाला आहे.